तर नमस्कार रसिक माय बापांनो, जसं की शेतातील करामती या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. जसं की आपण एक बातमी दाखवली होती आपल्या चॅनलवरती की इथले पप्पू शेठ एक शेतकरी त्यांचा बिबट्याशी एक थरार झाला होता. तर ती बातमी या पंचक्रोशीत अशी वेगानं पसरली की इथले गावचे लोकांनी त्यांचा सत्कार करण्याचं असं आयोजन केलेलं आहे. तिथे आपण आलेलो आहोत. तर आपण त्यांची हे आहे त्या गावचे प्रतिष्ठित पाटील, ज्यांच्या नावावर 2.5 एकरचा सातबारा आहे आणि या पंचक्रोशीत नावाजलेले पाटील आहेत. आणि आपले दुसरे प्रमुख पाहुणे आहेत शेतकरी सेना पार्टीचे अध्यक्ष दादा यांचं जसं की पप्पूला यांनी नुकतंच एक निवडणुकीची ऑफर दिलेली आहे यांच्या पार्टीतर्फे. तर मित्रांनो, यांच्या हस्ते पप्पू या शेतकऱ्याचा सन्मान होणार आहे. आपण बोलूयात पप्पू या.
या पप्पू शेठ. ए हात घे.
हार घ्या. तर आता दुसरा सन्मान होणार आहे दादा यांच्यातर्फे. त्या इकडे मी करतो.
टाळ्या.
तर याच्यानंतर मित्रांनो, जसं की यांनी खोरं घेऊन त्या बिबट्याच्या मागे पळाले होते, त्यामुळे खोरं देऊनच सत्कार करण्यात येत आहे यांचा. हे असं हेच ते खोरं आहे मित्रांनो. ह्या खोऱ्याच्यामुळे हिंमत आली आणि त्या बिबट्याच्या मागे पळाले आहेत. तर या खोऱ्याचा पण आपण सन्मान केलेला आहे यांचं.
टाळ्या. लय निवांत बसलात अंकल.
बसलोय आपलं निवांत, काय करावं.
तिकडे पप्पूचा सत्कार चालू आहे की तिकडे नाही गेला?
नाही गेलो. अरे ते पप्पूने बिबट्या पळविल्यापासून माझं कुत्रच गायब झालं. 2 दिवस झालं कुत्रच नाही.
म्हणजे कुत्रच नाही का?
हा हा.
होय हो अंकल, त्या बिबट्याने तर नसेल आणलं कुत्र्याला?
ए बिबट्या काय ताणतंय, कुत्रं माझं केवढं मोठं आहे, त्या बिबट्यालाच पळवीन. मला तर त्या पप्प्यावरच डाऊट आहे. ती आजचा न कालचा न मंगळवारचा पप्प्या आहे का, तीच नालायक आहे भाड्या. हा, त्यानेच काहीतरी केलं असं.
धन्यवाद पप्पू दादा, आम्हाला या वस्तीनं दहशतमुक्त केलं बिबट्यापासून आणि कॉंग्रॅच्युलेशन तुमची, तुम्हाला तिकीट भेटल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद,
एकच वादा पप्पू दादा, एकच
आणि तुम्हीच निवडून येणार,
धन्यवाद,
वादा पप्पू दादा,
निवडून तुम्हीच येणार.
धन्यवाद, धन्यवाद,
एकच वादा पप्पू दादा.
तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक तिकीट भेटल्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद,
पप्पू शेठ, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
बरं, मी काय म्हणतोय, पार्टी बिर्टी आहे का नाही काय?
आजच आजच संध्याकाळीच.
कधी येऊ? येऊ का घेऊन? तेवढं फोन पे करा.
ये ये. लगेच.
ओकेच. पप्पू शेठ, पार्टीचा खर्च केल्याबद्दल तुमचं धन्यवाद.
पाणी टाक.
घ्या घ्या घ्या, पाणी बी देतो, पाणी बी देतो, घ्या. बिबटेच्या नाव
नावाने पाणी टाक.
पाणी घ्या घ्या पप्पू शेठ.
पाणी टाक.
पप्पू शेठ, काय पाणी टाक, पाणी टाक. एक विचार तुम्हाला, लय खुश दिसायला लागले तुम्हाला, का हो?
हा विचार. हा लय खुश आहे मी, लय खुश आहे मी. बिबट्यामुळे माझा सत्कार झाला, सन्मान झाला.
बर, खरंय खरंय
मला खोरं दिलं सत्कारात, बक्षीस दिलं खोरं.
खरंय खरंय. हम्म
मी बिबट्याच्या पुढं पळालो म्हणून.
हम्म घ्या घ्या.
हा टाक पाणी टाक तू.
अहो हे तर घ्या,
पाणी टाक रे तू.
टाकतो, घ्या पप्पू शेठ घ्या. बिबट्यामुळे प्रसिद्ध झाला तुम्ही, ही खरंय.
हा
काय त्याच्याबद्दल शेरबीर आहे का नाही बिबट्याच्या नावावर?
आहे की.
हा,
आंधी बनकर आया हूँ, खोरा लोटा लाया हूँ.
वा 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 वा.
हा पाणी टाक तू, पाणी टाक तू.
पाणी टाक, पाणी टाक, घ्या. हा, आंधी बनकर आया हूँ, खोरा लाया हूँ.
हूँ खोरा लाया हूँ, बिबट्या के पीछे भागा हूँ.
पप्पू शेठ, आंधी बनकर आया हूँ.
खोरा लोटा लाया हूँ, बिबट्या के आगे मैं भागा हूँ.
वा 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 वा, भागा हूँ.
मुझे बिबट्या की तलाश है.
पप्पू शेठ उठा. पप्पू शेठ, लयच खुश आहे तुम्ही बिबट्याच्या नावावर.
हे खरं सांगू,
काय सांगताय?
कुणाला सांगू नको तू.
काय?
सांगू का?
ते बिबट्या नव्हता, अंकलचं कुत्र होतं, अंकलचं कुत्र.
काय पप्पू शेठ, खरंच म्हणतात काय तुम्ही अंकलचं कुत्र होत?
कुत्र होत.
काय
कुत्र, अंकलचं कुत्र होत.
अरे अंकल, अंकल, अंकल,
अरे तुझ्या आईचा मंगळवारचा कुत्रा, तू माझं कुत्रा नेलंय होय रे निचाड भाडे.
बिबट्या होता. अंकल कवा आले?
तुझ्या मला डाऊटच होता ह्या निचाडावर.
अंकल कवा आले?
चल तुला आता त्या ए ए तुझं बस, याला पंचाकडेच नेतो आता.
अंकल कवा आले?
ए ए माझं कुत्र ह्या नालायकाने नेलंय.
अंकल सत्कार, सत्कार झाला राव आताच त्याचा सत्कार झाला.
ए सत्कार सत्कार कशाचा आहे ह्याचा सत्कार? याला खेटराची माळ घालायची आता.
बिबट्या होता, बिबट्या, बिबट्या होता, बिबट्या होता, बिबट्या होता, बिबट्या, बिबट्या होता, बिबट्या होता,
पंचाकडे चल तू आता, तुला दाखवतोच आता नेऊन तिकडं. बिबट्या होता, कुत्र धरतो माझा बिबट्या होता ना नालायक नीच. चल पंचाकडे, पंच चल तू पंचाकडे चल. अरे माझं कुत्र तो मारलंय.
बिबट्या होता अंकल,
बिबट्या होता, बिबट्या होता,
ए कुत्रच होत माझं. ए थांब, ए ए थांबा थांबा
अंकल.
बिबट्या होता,
थांबा, हे पेलेला आहे बाड्या, तुम्हाला माहित नाही.
ए करा बाय पुढे कालवा.
ए थांबा,
बिबट्या होता,
ए करा कालवा बाय पुढे.
पंच का हे दारूच्या नश्यात ह्याने माझं कुत्र मारलंय आणि म्हणतोय बिबट्या होता.
बिबट्या होता, बिबट्या होता,
नेमकं कुत्र होतं का बिबट्या होता?
बिबट्या होता,
कुत्रच होत माझं.
बिबट्या होता, काय झाले?
ए ह्याला काय
बिबट्या होता,
काय झाले?
ए ए बस.
बिबट्या होता,
ए ए ए
ए थांबा, थांबा, ए थांबा, थांबा.
कुत्रं होतं.
कुत्रा होता,
कुत्रं होतं माझं कुत्रं.
मंडळी मंडळी, थांबा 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 थांबा.
ए ए ए ए तुम्हाला
कुत्रा होता,
काय झालं मंडळी, काय झालं?
ना ए
बिबट्या होता,
तुम्ही कोण आहे? काय झालं?
बिबट्या होता,
कुत्रा होता माझा कुत्रा.
एकदा तुम्ही म्हणताय बिबट्या होता, एकदा हे म्हणताय बिबट्या होता, एकदा म्हणताय तुम्ही कुत्र.
अहो माझं कुत्र ह्याने पळवलंय बिबट्या म्हणून.
काय नेमकं काय झालं? तुम्ही कानाने ऐकले का तुमच्या?
मग ही दारू पेताने म्हणलाय
बरं थांबा,
बिबट्या होता,
काय कुत्रा होता.
आपण हे कोड आपण पंचायत मध्ये ज्येष्ठ मंडळी समोर सोडू. भांडणं करण्यात एखाद्याचा जीव जाईल.
ह्याचा खूनच करून टाकतो.
नाही नाही नाही, एखाद्याचा जीव जाईल.
चला पंचाकडे चला, पंचाकडे चला,
थांबा थांबा, चला चला पंचाकडे.
चला चला पंचाकडे.
बिबट्या होता,
पंचाकडे चला, पंचाकडे चला.
ए ह्याला घ्या पंचाकडे.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर यांचं असं म्हणणं आहे आता ह्यांचं की आता हे जे अंकल हे शेतात फिरत असताना हे पप्पू शेठ आणि हे दोघं शेतकरी हे दोघं खुशीमध्ये दारू पित होते
नीट बस की.
बिबट्या होता,
आणि दारू पिताना ह्यांनी खरं काय स्टोरी या शेतकऱ्याला सांगितली की बिबट्या होता काय कुत्रं होतं, आणि ही स्टोरी खुद्द ह्यांच्या कानाने ऐकली, न पिता ऐकलेली आहे.
हो मी ऐकली आणि ते म्हणला रवी अंकलचं कुत्र होत.
आणि 2 दिवस झालं माझं
थांबा थांबा थांबा.
शांत बस.
कुत्र गायब आहे.
तर एकदा म्हणतात ही म्हणतात कुत्र होतं, एकदा म्हणतात ही बिबट्या होता, एकदा ही म्हणतात बिबट्या होता, कुत्र्या हाणला ह्यांच्यात काय ना न्याय निवाडा, न्याय निवाडा तुम्हीच करा साहेब.
हा, ह्या कालच्या मंगळवारच्या कुत्र्याने ह्याने नालायकाने माझं कुत्र पळवलंय पंच.
थांबा थांबा, आता आपण काय करू, मी जे ऐकलेलं आहे की पप्पू शेठ आपले बिबट्याचा शोध पळत असताना, दारं धरत असताना जो बिबट्या पळाला होता त्याच्या मागे पळाले होते आणि ते पळत असताना जे फांद्याचं झाड होतं त्या
हा, अहो अहो,
बिबट्या होता.
फांद्याच्या झाडामध्ये जे अडकलेलं आहे का त्या ठिकाणी जाऊन आपण त्याचा शोध घेऊया.
तू शांत बस.
तर मंडळी आपण त्या फांद्याच्या ठिकाणीच जाऊन खरं या खोटं करूया.
अहो, बिबट्या होता.
चला.
ते फांद्या दाखव, चल चल मला दाखव फांद्या कुठे आहेत ते.
येते येते.
अर पळून गेलं ती.
अरे पळून गेला, पळून गेला.
कुत्र ए सापडलं, माझं कुत्र सापडलं. हो का, माझं कुत्र सापडलं.